समाजसेविका सौ.भावना दिनेश पोद्दार यांची श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यावर निश्चिम भक्ती असल्याकारणाने खूप वर्षापासून त्यांची इच्छा होती की गणेशोत्सव काळामध्ये घरी श्री स्वामी समर्थ मठाचा देखावा करावा. त्या इच्छेला यावर्षी त्यांनी श्री स्वामी समर्थ मठाचे सुंदर सुबक आरास करून प्रत्यक्षात उतरवली. यामध्ये त्यांनी प्लायचे चावडी करून एक पार बनवून त्या पारावर वडाच्या झाडाखाली श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवून सुंदर असे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाचा देखावा केला.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बरेच वर्ष झाले मला स्वामी समर्थांचा देखावा करायचा होता आणि ती इच्छा मी माझा भाऊ राजेंद्र आंबवणे राजू त्याला मी व्यक्त केली आणि तो म्हणाला, तू टेन्शन घेऊ नको, मी 2 दिवसामध्ये तुला देखावा बनवून देतो. आणि त्यांनी खरोखर 2 दिवसामध्ये हे स्वामी समर्थांचा हा देखावा बनवलेला आहे. इथे पार आहे, त्याच्यावरती स्वामी समर्थ बसलेले आहेत आणि हे स्वामी समर्थांचं मठ आहे. खूपच सुंदर, खूपच छान. धन्यवाद.